SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
मिरज तालुक्यातील तुंग येथे गुरुवारी अवकाळी पावसाने अक्षरशः हाहाकार माजवला. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकरी बांधवांचे मोठे नुकसान झाले. तुंग येथील सुरेश अण्णा खबिले यांची 2.5 एकर केळी बागेचे अवकाळी पाऊस आणि वारा यामुळे मोठे नुकसान झाले. केळी बागेचे जवळपास 7 ते 8 लाख रुपयांचे नुकसान झाले. यामुळे शेतकरी बांधव हवालदिल झाले आहेत. गुरुवारी दुपारी 4:30च्या सुमारास वादळी वाऱ्यासह पावसाची सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसाने ग्रामस्थांसह शेतकरी बांधवांची भंबेरी उडाली. सोसाट्याचा वारा वाहू लागला. वाऱ्याबरोबर मुसळधार पावसास सुरुवात झाली. वाऱ्याचा वेग अधिक होता. या वाऱ्यामुळे न्यू इंग्लिश स्कूल शेजारील सुरेश खबाळे यांची 2.5 एकर केळीची बाग भुईसपाट झाली. यामध्ये सुरेश खबाळे यांचे जवळपास 7 ते 8 लाख रुपयांचे नुकसान झाले. हातातोंडाशी आलेली बाग पावसामुळे गेल्याने सुरेश खबाळे यांचे मोठे नुकसान झाले आहे. याचबरोबर अनेक शेतकऱ्यांच्या केळी बागा भुईसपाट झाल्या आहेत. ऊस पिकाचेही मोठे नुकसान झाले आहे. काही ठिकाणी झाडेही कोसळली आहेत. शासनाने तात्काळ पंचनामा करून शेतकरी बांधवांना आर्थिक मदत मिळवून द्यावी, अशी माहिती ग्रामस्थांकडून मिळत आहे. SWARAJYA MARATHI NEWS CHANNELसाठी सागर जगताप, आष्टा.